ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
प्रभाग क्रमांक 13 येरवडामध्ये पहिल्यांदाच भारतीय जनता पार्टीच्या वतीनं उमेदवारीचे प्रमुख दावेदार ईमाम शमशेरअली शेख यांच्या पुढाकारामधनं लाडक्या बहिणींसाठी त्यांचा आवडता होम मिनिस्टर आणि भव्य लकी ड्रॉ कार्यक्रमाचं आयोजन रविवारी करण्यात आलं होतं. या कार्यक्रमामध्ये महिला भगिनींचा अभूतपूर्व असा प्रतिसाद बघायला मिळालाय. प्रभागामध्ये इमामभाई शमशेरअली शेख यांच्या वतीनं अनेक होत असलेल्या कामांना गती येत आहे. महिलांची वाढती साथ पाहता येरवड्यामध्ये कमळ फुलणार का याची चर्चा सर्वत्र होऊ लागली आहे. होम मिनिस्टर कार्यक्रमाचे सादरकर्ते प्रसिद्ध निवेदक अवधूत कुलकर्णी यांच्या बहारदार आणि मनोरंजनात्मक शैलीमध्ये महिला भगिनींसाठी विविध खेळ आणि भरघोस बक्षिसं ठेवण्यात आली होती. यामध्ये two wheeler scooty, fridge, LED TV, air cooler, oven, gas शेगडी, स्टील मांडणी, सिलिंग फॅन आणि इस्त्री आदी भक्कम बक्षिसं सोबतच प्रत्येक सहभागी महिलांना आकर्षक भेटवस्तूंचं देखील वितरण याप्रसंगी इमामभाई यांच्या हस्ते करण्यात आलंय. सदर सोहळ्यासाठी प्रमुख उपस्थिती म्हणून अभिनेत्री रूपा पाटील आणि अभिनेत्री नेहा थोरात यांनी देखील उपस्थिती लावली होती आणि महिला भगिनींशी त्यांनी संवाद साधलाय आणि कार्यक्रमाचं विशेष कौतुक केलंय.
नमस्कार, मी इमाम शेख, अल्पसंख्याक अध्यक्ष, येरवडा फुलेनगर मंडळ. पहिल्यांदाच या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा एवढा मोठा कार्यक्रम आयोजित केला आहे, तरी सर्व महिलांनी या ठिकाणी भरभराटीने सहभाग घेऊन कार्यक्रमाची शोभा वाढवली आणि विविध खेळ खेळून या कार्यक्रमाला उपस्थित दाखवली. तसेच मी या कार्यक्रमाला बक्षीस ठेवलेले फ्रीज, TV आणि लकी ड्रॉला स्कूटर अशा भरपूर बक्षिसे ठेवले आणि महिलांनी भरपूर याचा प्रतिसाद दिला. ह्या कार्यक्रमामध्ये आमचे मार्गदर्शक शहर प्रमुख धीरजजी घाटे साहेब, मुरली अण्णा मोहोळ साहेब, तसेच आमचे खंबीर नेतृत्व जगदीश भाऊ मुळीक, तसेच आमचे मार्गदर्शक शिवाजीराव क्षीरसागर या ठिकाणी भरभराटीने मला आशीर्वाद व प्रतिसाद दिला. तर पक्षाने संधी दिली तर या भागातनं 100% निवडून येण्याची परिस्थिती इथं निर्माण केलेली आहे भारतीय जनता पार्टीची.
प्रभाग क्रमांक 13 या प्रभागासाठी आमचा मुलगा इमाम याने प्रचाराला सुरुवात केलेली आहे आणि त्याच्या या अनेक कार्यक्रमानंतर फॉर्म भरल्यानंतर हा पहिला कार्यक्रम हा खेळ पैठणीचा हा कार्यक्रम घेऊन लक्ष्मीनगरच्या माता भगिनींना उत्तम प्रकारे आपण काय करू शकतो याचा या कार्यक्रमाच्या माध्यमातून परिचय देण्याचा प्रयत्न करतोय. आणि हे काम करत असताना त्यांनी पाहिलेलं आहे की या भागातल्या नागरिकांच्या गरजा काय आहेत, इथल्या नागरिकांना कुठल्या सुविधा पाहिजेत, हे उत्तम प्रकारे त्यांनी जाण आहे त्याची. आणि निश्चित मला खात्री आहे, आपण सर्वांनी जर त्याला मदत केली तर निश्चितपणे या भागातला वॉटर, गटर आणि मीटर हा विषय बाजूला ठेवून या भागामध्ये शैक्षणिक, स्पोर्ट्स आणि आरोग्य या विषयात तो निश्चितपणे काम करेल, ही माझी खात्री आहे. आणि माझी त्याला शुभेच्छा नाही, आशीर्वाद आहे. त्यांनी अशाच प्रकारे पुढे जात राहावं, मी त्याच्या पाठीशी आहे, एवढं या ठिकाणी सांगतो आणि थांबतो.
पूनम वाघमारे. मी इमामभाई शेख सोबत भरपूर वर्षापासून आहे आणि त्यांनी खूप चांगले कार्यकर्ते आहे आणि त्यांनी खूप महिलांसाठी करतात आणि त्यांनी होम मिनिस्टरचा कार्यक्रम ठेवलेला आहे आमच्या इथं पहिल्यांदा आणि खूप चांगले चांगले बक्षिसं पण ठेवलेले आहेत आणि ते खूप चांगले कार्यकर्ते होतील असे आम्ही अपेक्षा करतो आणि सगळे आम्ही महिला त्यांच्यासोबत आहे आणि राहणार आहे आणि इथून पुढे पण राहू.
मैं हबीबा बात कर रही हूँ. आज जो कंपटीशन था वो महिलाओं के लिए था. ये कंपटीशन बहुत अच्छा हुआ, इसमें बहुत आनंद मिला हमको. इसमें बहुत सारे गिफ्ट्स थे, जिसमें सबसे पहला गिफ्ट था गाड़ी थी जो लकी ड्रॉ से मिली और अदर्स गेम खेलने पे आपको और बहुत सारे गिफ्ट्स थे. और भाई का काम बहुत अच्छा है, जरूर उन्हें जिताइए, वो आपको बहुत जो भी उनका हेल्प, आपकी हेल्प होगी वो पूरी करेंगे.
इमाम भाईनी इथं चांगला खूप छान कार्यक्रम ठेवलेला आहे महिलांसाठी. आज 25-30 वर्ष झाले मी त्यांना ओळखते, पण समाजसेवाच करतायत ते आणि कुठं काय अडीअडचण काय पडली तर पहिले उभे राहतात. हे काय पहिल्यांदाच नाही त्यांनी कार्यक्रम ठेवला, याच्या आधी पण बरेच कार्यक्रम ठेवलेले आहेत, पण आज जरा खूपच मोठा ठेवला आणि आम्हाला खूप छान पण वाटलं.
रमजान शेख, ये कार्यक्रम जो था इमाम भाई शेख की तरफ से था. उन्होंने ये कार्यक्रम बहुत बड़ी तरीके से किया और उन्होंने बहुत सारे गिफ्ट लेडीज के लिए रखे थे. और इमाम भाई शेख हमेशा लेडीज की हेल्प करते हैं. कभी हॉस्पिटल वगैरह चाहिए तो वो हमेशा आते हैं. कभी भी आप बुलाओ तो वो हमेशा आते हैं. प्लीज उन्हें सपोर्ट कीजिए, बहुत अच्छे हैं, आपकी भी हेल्प करेंगे. हमारे तो बहुत सारे जन की हेल्प की है उन्होंने और आपकी भी हेल्प करेंगे. Thank you.
Amol Udmale, C 24 तास, पुणे.